महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे नाशिक परिमंडळमधील भव्य विभागीय क्रीडा स्पर्धा संपन्न. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे नाशिक परिमंडळमधील भव्य विभागीय क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये येवल्याचे पैलवान श्री सूर्यकांत गायकवाड विजेते. नाशिक जिल्हा महावितरण विभाग, कोकण प्रादेशिक कार्यालय नाशिक, अहमदनगर, मालेगाव, जळगाव, धुळे विभागाअंतर्गत सन 2025-26 अमरावती येथे होणाऱ्या राज्यस्तरीय भव्य क्रीडा स्पर्धामध्ये येवल्याचे सुप्रसिद्ध आदर्श युवा पैलवान माननीय श्री सूर्यकांत शांताराम गायकवाड यांची आज निवड चाचणी यशस्वी होऊन संपूर्ण महाराष्ट्र राज्य स्तरावर निवड आज जाहीर झाली आहे. तरी त्यांच्यासाठी विशेष परिश्रम त्यांचे वडील येवला येथील आदर्श समाजभूषण माननीय श्री शांताराम किसनराव गायकवाड सर यांचे विशेष मोलाचे मार्गदर्शन आणि आशीर्वाद लाभले आहेत. तसेच येवला येथील लोणारी क्रीडा संकुल येथे दररोज सराव करतात. त्यांना उपमहाराष्ट्र केसरी पैलवान राजूभाऊ लोणारी तसेच उत्कृष्ट महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान विजूभाऊ लोणारी यांच्याकडून कुस्तीचे धडे दिले जात आहे. तसेच पुढील भावी कार्यास वाटचालीस नाशिक परिमंडळाचे मुख्य अभियंता सुंदर लटपटे साहेब तसेच राजे भोसले साहेब तसेच सर्व समस्त येवला शहर वासियांकडून हार्दिक अभिनंदन करून हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहेत. तसेच विविध मित्रमंडळ व हितचिंतक, नातेवाईक तसेच नवचैतन्य क्रीडा मंडळाकडून ही जाहीर सत्कार करण्यात आला.